गाणे म्हण गाणे म्हण मित्रा तू गाणे म्हण, कराओके घेऊन आलो नको तू मारू मन. गाणे म्हण गाणे म्हण गाणे म्हण. गायन भले तुझी आवड असली तरी लोकांची सहमती तू घे. कोणी म्हणे गा तू गाणे, कोणी म्हणे नको गाणे, मेजॉरिटी पाहून निर्णय घे. आई शपथ तुझ्या बाजूने निर्णय लागला म्हण. गाणे म्हण गाणे म्हण मित्रा तू गाणे म्हण, कराओके घेऊन आलो नको तू मारू मन. गाणे म्हण गाणे म्हण गाणे म्हण. पिकनिकला आलो तरी माहोल पाहिजे भारी, माहोल पाहून तू गाणं घे. दोन पॅक मारू आधी किक लागू दे रे साधी, मग पहा कशी मजा येते. मग तू आणि आम्ही सगळे गाण्यात होऊ मगन. गाणे म्हण गाणे म्हण मित्रा तू गाणे म्हण, कराओके घेऊन आलो नको तू मारू म्हण. गाणे म्हण गाणे म्हण गाणे म्हण.